श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा विथ रोहिणी.
आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका या व्रताविषयी माहिती पाहणार आहोत. तसे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे हरतालिकेचं व्रत कसं केलं जातं, कशी पूजा मांडली जाते, परंतु काही आत्ताच्या ज्या नवीन मुली आहेत त्यांना जर माहिती नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्याला श्रावण महिन्यापासूनच आपल्याकडे सणांना सुरुवात होते, ती साधारणतः दिवाळीपर्यंत असतेच. तर आपल्या सुवासिनींचा आवडते सण म्हणजे वटसावित्री, मंगळागौर, हरतालिका. हरतालिका या व्रताला आपण महाराष्ट्रामध्ये हरतालिका म्हणतो, तसेच इतर राज्यांमध्ये त्याला तीज म्हटलं जातं. हे व्रत स्त्रियांच्या सौभाग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आणि खूप चांगलं व्रत मानलं जातं. हरतालिका या व्रताची देवता भगवान शिव आणि पार्वती माता आहेत. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापतीने एकदा यज्ञाच्या वेळी भगवान शंकरांचा अपमान केला. तो अपमान सहन न झाल्याने माता पार्वतीने यज्ञकुंडात योगाग्नीने स्वतःला दहन करून घेतले व नंतर त्या हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आल्या. पुन्हा त्यांनी उग्र तप करून भगवान शंकरांची अर्धांगिनी झाल्या. अशी ही दृढनिश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता स्त्री म्हणजे माता पार्वती. आपल्या स्त्रियांच्या महान आदर्श आहेत. म्हणूनच पूजा करून आपल्या पतीला उदंड आयुष्य, त्याचसोबत उत्तम आरोग्य प्राप्त व्हावे म्हणून हे व्रत केले जाते. त्याचसोबत आपले सौभाग्य अखंड राहण्यासाठी देखील ह्या दिवशी महादेवांकडे, माता पार्वतीकडे प्रार्थना केली जाते. त्याचसोबत कुमारिका ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी देखील हे व्रत अत्यंत महत्त्वाचं आणि उपयुक्त असं आहे. आपल्याला चांगला वर मिळावा, आपल्याला चांगला जोडीदार मिळावा, नवरा मिळावा यासाठी देखील कुमारिका मुलींनी हे व्रत केलं जातं. आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी ही परंपरा आहे. नक्की हे व्रत करावं आणि त्याचा वसा अजन्म पाळावा असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला उत्तम पती प्राप्त होतो असं म्हटलं जातं या व्रताने. तर आपल्याला या हरतालिका या व्रताचं आपल्याला कोणतं साहित्य लागणार आहे याविषयी माहिती पाहूयात. या व्रतासाठी आपल्याला लागणार आहे दुर्वा, आपली जी पत्री बाजारामध्ये भेटते ती पत्री, फुलं, अक्षदा, हळद कुंकू, अक्षदा, विड्याची पानं, आघाडा, पंचामृत, 5 प्रकारची फळं, बेलफळ भेटतं ते बेलफळ, आपलं बेलाचे जे पानं आहेत ते, त्याचसोबत नदीची वाळू, कुठे कुठे हरतालिकेच्या मूर्ती देखील मिळतात, त्याची देखील पूजा केली जाते. आता जर कोणाला या सगळ्या गोष्टी शक्य नसतील मिळणं, नदीची वाळू वगैरे आणून आपल्याला जर घरामध्ये करणं शक्य नसेल तर त्यांनी महादेवाच्या मंदिरात जाऊन आपली पूजा केली आणि पत्री वाहिली तरीही चालते. ज्यांना कोणाला ऑप्शनच नसतो त्यांनी ही जरी मंदिरात जरी जाऊन पूजा केली तरीही चालते. तर अजून साहित्यामध्ये आपल्याला लागणार आहे विड्याची पानं, त्याचसोबत हळकुंड, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, त्यासोबत बदाम, जो अखंड बदाम येतो तो, खारीक आणि खोबरं. अशा पद्धतीने आपल्याला हे पूजेचं साहित्य लागणार आहे. तर आपण सगळ्यात पहिले म्हणजे सकाळी लवकर उठून सुसुरभूत होऊन आपल्याला आपल्या वेळेप्रमाणे तुम्ही पूजा करू शकता. चौरंग किंवा पाट लागणार आहे. नदीची वाळू जी आणलेली आहे आपण ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि थोडीशी सुकवून घ्यायची, म्हणजे त्यातलं पाणी काढून घ्यायचं. आणि चौरंग किंवा पाटावर एक स्वच्छ वस्त्र अंथरायचं. जर आपल्याला शक्य नसेल वस्त्र अंथरणं तर फुलांचा गालीचा म्हणजे फुलं ठेवायची त्यावर, आणि त्यावर सगळ्यात पहिले आपल्याला महादेवाची पिंड साकारायची आहे, म्हणजेच महादेवाची पिंड बनवून घ्यायची आहे. तर पिंड बनवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, ती म्हणजे महादेवाची पिंड बनवताना आपल्याला जी महादेवाची निमुळती बाजू असते ती आपल्याला उत्तर दिशेलाच करायची आहे. ही गोष्ट पिंड बनवताना नक्की लक्षात ठेवा, निमुळती बाजू उत्तरेकडे करा. पिंड बनवून झाली की आपल्याला महादेवांच्या समोर म्हणजे पिंडीच्या समोर आपल्याला नंदीची स्थापना करायची आहे. नंदीच्याच बाजूला आपल्याला गणपती स्थापन करायचे आहे आणि महादेवांच्या मागच्या बाजूला माता पार्वती आपल्या सखींसोबत स्थापन करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने ही पूजेची मांडणी आपल्याला करायची आहे. त्यानंतर एक सुपारी घ्यायची आहे, तिला आपण गणपतीचं स्थान देणार आहोत. त्या सुपारीला आपल्याला पहिले पाण्याने, नंतर पंचामृताने आणि परत पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. आणि ती सुपारी आपल्याला महादेवाच्या पायाच्या म्हणजेच आपली जी महादेवांची जी मूळती बाजू आहे त्या बाजूला आपल्याला त्या सुपारीची स्थापना गणपती म्हणून करायची आहे, म्हणजे त्या सुपारीला आपण गणपती मानायचं आहे. आणि सगळ्यात पहिले ही पूजा करताना सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, दीपपूजन करायचं आणि त्यानंतर आपण या बाकीच्या पूजेला सुरुवात करायची आहे. सॉरी, चुकून मी पहिले सांगायची विसरले. तर सगळ्यात पहिले दीप प्रज्वलन करा आणि त्यानंतर बाकीच्या पूजेला सुरुवात करा. तर ही सुपारी मांडून झाल्यानंतर आपल्याला पहिले गणपतीची पूजा करायची आहे. हळद, कुंकू, दुर्वा, अक्षदा व्हायच्या, अक्षदा दुर्वा व्हायच्या आहेत. आणि त्यानंतर गणपतीची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला महादेवांची आणि माता पार्वतीची पूजा करायची आहे.
तर त्यासाठी आपल्याला पाणी आणि पंचामृत जास्त वाहणं शक्य नसतं, कारण ते जर आपण त्या पिंडीवर म्हणजे साकारलेल्या पिंडीवर आणि बाकीच्या आपल्या माता पार्वतीवर वगैरे जर जास्त प्रमाणात वाहिलं तर ती पूजा आपल्याला दिवसभर ठेवायची असते, ते खराब होतं. त्यामुळे आपण एखादं फूल घेऊन त्या फुलाने पहिले थोडंसं पाणी महादेवाच्या पिंडीवर आणि माता पार्वतीवर शिंपडायचं. त्यानंतर थोडंसं पंचामृतात ते फूल बुडून महादेवांवर आणि माता पार्वतीवर शिंपडायचं आणि पुन्हा पाणी फुलाने शिंपडायचं आपल्याला महादेवांवर आणि माता पार्वतीवर. अशा पद्धतीने ते शिंपडून झाल्यानंतर आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे. म्हणजे आपल्याला महादेवांना म्हणजे भस्म किंवा लाल चंदन किंवा चंदन जे मिळतं पिवळं चंदन ते व्हायचं आहे. लक्षात ठेवा, महादेवाची पूजा करताना महादेवाला कधीही हळद कुंकू व्हायचं नसतं. ते तुम्ही माता पार्वती, त्यांच्या सखी, गणपती तसेच नंदीची पूजा करताना वाहू शकता. तर महादेवांना फक्त भस्म किंवा चंदन जे पिवळं आणि लाल मिळतं त्याचे ते वाहा. आणि त्यानंतर आपण माता पार्वती, नंदी, जो दुसरा गणपती ठेवलेला आहे ते गणपती आणि माता पार्वतीच्या सखी यांची पूजा त्याच पद्धतीने करायची आहे. पाणी, पंचामृत, परत पाणी आणि नंतर हळद कुंकू अक्षदा वगैरे व्हायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने पहिली पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर महादेवांना आणि माता पार्वती त्यासोबत इतर सगळ्या देवांना आपल्याला वस्त्रमाळ अर्पण करून घ्यायची आहे. वस्त्रमाळ कापसाने बनवली जाते, ती आपल्याला अर्पण करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला महादेवाला बेल आणि बेलफळ जर आणले आपल्याला भेटलं असेल तर बेलफळ, बेल व्हायचं आहे. आणि जी आपण पत्री आणलेली आहे, जी बाजारात मिळते विकत, ती पत्री किंवा पत्री जर तुम्हाला शक्य नसेल भेटणं तर तुम्ही 5 झाडाच्या म्हणजे जे झाडं असतात 5 प्रकारचे झाडांचे 5-5 पानं आपण एकत्र करून महादेवाला व्हायचे आहेत, त्यालाच पत्री वाहणं असं म्हणतात. तर हे सगळं महादेवाला अर्पण करायचं आहे. माता पार्वतीला सौभाग्यवान द्यायचं आहे. जे बाजारात छोटंसं पॅकेट मिळतं सौभाग्यवानाचं, म्हणजे त्यात आरसा, फणी, त्यासोबत जोडवे वगैरे जे सौभाग्य अलंकाराचं पॅकेट मिळतं ते माता पार्वतीला सौभाग्य अलंकार व्हायचे आहेत. त्यानंतर जे विड्याचे पानं आहेत आपल्याला ते विड्याचे पानं जोडपान घ्यायचं आहे, म्हणजे 2 विड्याचे पानं घ्यायचे आहेत एकत्र. आणि त्या पानांवर आपल्याला 1 रुपयाचं नाणं, हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं, त्यासोबत आपल्याला बदाम, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यापैकी कोणत्याही 5 गोष्टी आपल्याला त्या पानावर व्हायच्या आहेत. त्या पानावर आपल्याला 1 रुपयाचं नाणं, बदाम, खारी, खोबरं, हळकुंड किंवा या सगळ्या गोष्टींपैकी सुपारी, या सगळ्या गोष्टींपैकी कोणत्याही 5 वस्तू आपल्याला त्या विड्याच्या पानावर मांडायच्या आहेत. आणि पत्री वाहून झाल्यानंतर हे सगळी पूजा आपली झाल्यानंतर तसेच इतर देवांनाही आपल्याला फुलं व्हायची आहेत, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. आणि मनोभावे आपली पूजा करून झाल्यानंतर सगळ्या देवांना नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर जी हरतालिकेची कथा आहे ती कथा वाचून आपल्याला आरती करायची आहे.
आणि त्यानंतर आपल्याला 5 फळं जे आणलेले आहेत आपण त्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. पंचामृताचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. खडी साखर, त्यासोबत 5 फळं, 5 फळांचा शक्यतो नैवेद्य दाखवला जातो, पण आपल्या भागात जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य लावू शकता. अशा पद्धतीने हरतालिकेची पूजेची मांडणी करायची आणि पूजा कशी करायची याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली.
आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.